शनिवार, 14 जून 2025. मत्तय लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने आपल्या शिष्यास म्हटले, खोटी शपथ वाहू नको, तर आपल्या शब्दा परमेश्वरापुढे खऱ्या करा म्हणून प्राचीन काळाच्या लोकांना सांगितले होते, हेही तुम्ही ऐकले आहे. मी तर तुम्हास सांगतो, शपथ वाहूच नका. स्वर्गाची नका, कारण ते देवाचे राजासन आहे. पृथ्वीचीही वाहू नका, कारण ती त्याचे पदासन आहे. येरुशलेमेचीही नका, कारण ती थोर राजाची नगरी आहे. आपल्या मस्तकाची शपथ वाहू नका, कारण तुम्ही आपला एकही केस पांढरा किंवा काळा करू शकत नाही. तर तुमचे बोलणे होय किंवा नाही एवढेच असावे. याहून जे अधिक ते वाईटापासून आहे. चिंतन. प्रभू येशू ख्रिस्त सर्वांसाठी मरण पावला. त्याच्या मृत्यू व पुनरुत्थानाद्वारे त्याने परमेश्वराची आपले सख्य व समेट करून आपली नवनिर्मिती केली आहे. आपणही त्याची नवनिर्मिती म्हणून जुन्या विचार प्रवृत्तीला जीवनात थारा न देता ह्यापुढे स्वतःसाठी नाही तर ख्रिस्तासाठी जगले पाहिजे. यावरून संत पॉल आजच्या पहिल्या वाचनात भर देत त्यासाठीच आपल्याला आमंत्रित करीत आहे. ह्याचाच पुढचा भाग म्हणून शुभवर्तमान आपल्याला उगाच कुणाची शपथ न घेता आपल्या शब्दाची प्रामाणिक राहून नैतिकतेचे जीवन जगण्यास आवाहन करीत आहे. प्रभू येशू शपथ ही संख्या आपल्यापुढे मांडताना सांगतो की आपण स्वर्गाची, पृथ्वीची, येरुशलेमेची आणि स्वतःच्या मस्तकाची देखील शपथ वाहू नये. शपथ न वाहता आपले बोलणे होय किंवा नाही एवढेच असावे. आपण मोहाला बळी पडून वाईटाच्या तावडीत सापडू नये म्हणून प्रभू येशू आपणास हे आवाहन करीत आहे. सत्य वचनामध्ये खूप ताकद असते आणि म्हणून आपण आपल्या दैनंदिन व्यवहारात सचोटीने वागल्यास आपल्याला उगाच कुणाची शपथ वाहण्याची मुळीच गरज न भासता आपल्या प्रामाणिक शब्दास वचन प्राप्त होईल.